गुरु सार का असता पाठी इतरांचा लेखा कोण बेटावा विश्वास सर्वांना माझा नमस्कार मी आपल्या इथं गेल्या वर्षी पण खेळ होतो आपल्या सर्वांचं प्रेम गेल्या वर्षी पण मला भेटलेलं होतं इथं तर आज मी इथं आमचे व्यवस्था व्यवस्था आमच्या म्हणण्यानुसार आमचं ठरलं होतं की त्याचं आमचं बहुतच असं त्या संस्करी चालतं पण आमचं सगळं ठरलं होतं की असं कि माझं काय बक्षीस असण आणि वाद काय बक्षीस असण हे सगळं मिळून आमच्या गुरुवारी स्वादांना द्यायचं कारण की आमच्यासाठी माझ्यासाठी असू दे प्रकाशसाठी असू दे किंवा माऊली जमजाटीसाठी असू दे सर्व आमच्या तालुक्याच्या महिलांसाठी असू दे जे काही आहेत आमचे वडील तर आई वडील सगळे लांब राहतात पण आमच्यासाठी सगळे काय आहे तेच आहे आमच्या कारण की आम्हाला जे काय भेटते आज त्यांच्या त्यांच्यामुळे त्यांच्या त्यांनी हात ठेवला आमच्या डोक्यावर त्याच्यामुळे भेटते आम्हाला काय सगळं आपल्या सर्वांचं प्रेम पण असू दे काय बक्षीस पण असू दे सगळ्या सगळ्या आमच्या आहे आज मी एवढा मोठा आमच्या पेलवान कथा आली हे सगळं काही ती आमच्या वस्तादांचं योगदान आहे आज पंचवीस ते तीस वर्ष झालं आमच्या तालिमेला गदा नव्हती आणि ती गदा भेटण्यासाठी रात दिवस कष्ट करणारे परिवार सगळं सोडून सगळं काही सोडून न काय बघणारे तरी आमच्या तालिमेला सकाळी साडेचार वाजल्यापासून संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत वेळ देणारे हे एवढं कोण आज आजच्या काळात करू शकत नाही आज पंचवीस ते तीस वर्ष म्हणते पंचवीस ते तीस वर्ष वयाचे घालवले चष्टा नाहीये एवढं सगळं आमच्या इसॉदांनी आमच्या तालमीसाठी घालवले आणि अजूनही घालवतात अजूनही आम्हाला चांगले अजूनही म्हणतात की तुम्ही नीट राहा तुम्ही व्यवस्थित राहावा तुम्ही सगळं काय असेल ते करा कमवा पुढच्या आयुष्यात व्यवस्थित राहिले तर आम्हाला सुख आहे आम्ही सगळं तुम्हाला बघून तर आम्ही खुश होईन आम्ही चांगलं राहीन आम्हाला अजून पण सांगत राहतात मला एवढं सांगायचं आहे की आज मी काय आहे ती आमच्या इसोदा आहे आणि नसते तर मी पण नसतो आज हा सिकंदर शेख आपल्या सगळ्यांच्या मनामनात आहे पण हे घडला कशामुळे ह्याच्या मागे बी कारण आहे आमच्या इसोदा म्हणून आज सगळं काय आहे ती माझं माझदा आहे आपल्या सर्वांचा बी आशीर्वाद माझ्या पाठीमागे द्या हो आमच्या वसादांचं तर आहेच पण आपल्या सर्वांचं पण गरजेचं आहे आपण सर्वजण इथं काही तरुण मंडळी आहेत आमच्या वडीलधारी मंडळी आहेत वस्ताद मंडळी आहेत सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहिला तर आम्हाला आमच्या ताजमेला अजून का जातील आणि अ एवढे दोन बोल शब्द बोलून संपवतो म्हणजे धन्यवाद